माझं नाव सागर नागमुते आहे आणि माझा वीटभट्टीचा व्यवसाय आहे आणि माझ्या भट्टीवर, माझ्या एकाच्या भट्टीवर 50 ते 60 मजूर पोट भरत आहे आणि इथे 150 भट्ट्या असल्यानंतर 150 भट्ट्यांवर कमसे कम 50,000 मजूर या भट्टीविषयी पोट भरत आहे. तरी या शासनाने आमच्यावर असा गुन्हा केलेला आहे का त्या मजुरांना बेघर करून त्यांची म्हणजे जेवणाची पण आता सध्या व्यवस्था नाही आहे. तर हे सर्वात मोठी शासनाची गलती हे झालेली आहे का त्या मजुरांना बेघर करून हे सर्वात मोठा गुन्हा करून यांच्यावर केस दाखल करावा अशी आमची भट्टी सर्व भट्टी मास्टरां सर्वांची विनंती आहे. हेच माझं एवढं म्हणणं आहे. आणि आमचे काही नाही, शासनाने अचानकमध्ये येऊन आमच्या या भट्ट्यांवर डायरेक्ट JCB, Poclain आणि तहसीलदार साहेब सर्वजण येऊन यांनी आमच्यावर अन्याय केलेला आहे.
नेमकं काय झालं या ठिकाणी?
यांनी आम्हाला, आमचं म्हणणं एकच आहे का यांनी आम्हाला नोटिसा वगैरे द्यायला पाहिजे होत्या आधी, त्याच्यानंतर ह्या कारवाई केली असती तर आम्ही याच्यात मान्य होतो. पण यांनी अचानकमध्ये येऊन हे धडक कारवाई करून आमचं सर्व भट्टीवाल्यांचं सर्वात मोठं नुकसान केलेलं आहे.
कारवाईचं कारण काय सांगितलं?
कारवाईचं कारण हे अतिक्रमण हटून यांचं कोणता तरी व्यवसाय इथं टाकायचा असेल त्यांना, बाकी काही विषय नाही. आणि याच्यात राजकारणी पॉईंट आहे, ज्यांना कोणाला पण हे जागा हडप करण्याचा म्हणजे एकदम आवड आहे आपल्या जिल्ह्याचे, जे आपल्या मतदारसंघाचे, त्यांना हे जागा हडप करण्याची आवड आहे आणि तेच हे कारवाई करत आहे, एवढंच आमचं म्हणणं आहे.
नेमकं या ठिकाणी काय झालं, कधीपासून कारवाई सुरू झाली, कारण काय सांगितलं कारवाई?
दादा, आज सकाळी अचानक 8:30 वाजता आम्हाला माहीत पडलं की इथं कारवाई होणार आहे. आम्हाला कुठलीही पूर्वसूचना नव्हती, काही नव्हती आणि धडक कारवाई आली. त्यांचे JCB आले, 400-500 पोलीस आले, तहसीलदार साहेब आले, सगळे आले आणि सगळं तोडफोड केली. आम्ही तहसीलदारासोबत साहेबासोबत आधी भेटलेलो होतो. त्यांनी सांगितलं की ह्या वर्षी तुम्ही काढा. आम्ही सविस्तर हे वर्ष त्यांना विचारल्यानंतर आम्ही चालू केला. चालू केल्यानंतर आम्ही हे वर्षी निघते बा, आम्हाला माहिती आहे आता आमचं 8-10 दिवसाचं आमचं सीझन राहिलं होतं. 15-25 मेला आम्ही कारखाना तसंही बंद करतो पावसामुळे. त्यानंतर आम्ही खाली करणारच होतो, पण हे अचानक कारवाई आली, याच्यात काय कुठला काय आहे आम्हाला काही समजत नाही आहे आणि गरीब माणसाचं आज नुकसान होतं. आज जवळपास जिल्ह्यात इथं या विटाभट्टीवर बडनेरा मतदारसंघात 2 लाख लोकांचा उदरनिर्वाह करण्याचा हा व्यवसाय आहे. MIDC असूनसुद्धा सगळ्यात मोठा व्यवसाय असणारा एकमेव धंदा म्हणजे विटाभट्टी आहे. आणि आपल्या इथून बडनेरा ते ह्या कोंडेश्वरवरून विटा जवळपास जिल्ह्याला, पूर्ण जिल्ह्याला जातात, पूर्ण जिल्ह्याला जातात. त्या कारणामुळे हा नुकसान आहे. आणि बेरोजगार आता एवढे 150 लोक आहेत, जवळपास 50,000 मजूर आहे, हे कुठं जाणार? आता त्यांची पावसाळ्याची पेरणी पाण्याची सोय आहे, आम्ही त्यांना पैसे देतो, ते तिकडे पेरणी करतात. आणि सगळे मजूर आपल्या जिल्ह्यातल्या धारणी तालुक्यातल्या गरीब आहेत, आदिवासी लोक आहे, त्यांना बेघर केलं. आता त्यांची जेवायची सोय, हे राहणार कुठं? त्यांना तात्काळ कुठून पाठवून आम्ही, आणि एवढा मोठा माल आम्ही उचलणार कुठून? आम्हाला 10 तारखे 20 तारखेपर्यंत बोलले, आम्ही उचलणार कुठं माल?
जिल्हाधिकाऱ्यासोबत तुमची भेट झाली, आता जिल्हाधिकाऱ्यांनी काय तुम्हाला आश्वासन दिलं?
आम्हाला असं जिल्हाधिकारी साहेबांना आश्वासन दिलं की तुम्ही 20 तारखेपर्यंत हे आम्ही कारवाई थांबवतो, तुम्ही हे पूर्ण विटाभट्टी उचला. पण ते आता आम्ही अजून आणखी कलेक्टर साहेबाला एक वेळा भेटून विनंती करणार आहे का बा आम्हाला वेळ द्या, आम्हाला जास्त नाही, 15 जूनपर्यंत जरी तुम्ही आम्हाला टाईम दिला तर आम्ही हे पूर्ण माल खाली करू शकतो. आज इथं करोडो विटा आहे, ह्या करोडो विटा नेऊन कुठं ठेवायचं आणि काय करायचं हे कोणी समजू शकत नाही. आणि कुठं काय काही भट्टी गरम आहे, मजुरं हात जळू शकतात, सगळं होऊ शकतात आणि आम्ही सुशिक्षित बेरोजगार होईल. आम्हाला कुठल्या नाही मिळणार, आम्हाला पर्यायी व्यवस्था करावा, आम्ही एवढी विनंती करतो.
काय नाव तुमचं? दीदी, आपका क्या नाम है?
आले का मालक को आले मालकों को जो है सही है नहीं हमारा मालक को एक काय लेके गया हमारे यहाँ।
आप कितनी कितने दिन से यहाँ से काम कर रहे थे और आज क्या होगा?
हमारा रात सुबह से आया, हम रोकने का कोशिश किया वो, लेकिन रुको नहीं, आधे सुधी आया वो और हमारे सामान को उठा उठा करके निकाला। आधा सामान है दब गया, आधा सामान नहीं है। रात से 12 बजे तक का उठा हमने, थापा, पेट में कुछ खाना नहीं है, अनाज नहीं है, और आया यहाँ पर धमकी दे रहे हैं, निकाल निकाल जल्दी। क्या बाल बच्चों उनको यहाँ पे दबाता था क्या हमारा?
पूरा ईटा भी गिरा दिया हमारा।
क्या हमारे ऊपर 50-50 हजार है, क्या उन्होंने देंगे हमको मालक को देने के लिए कि देगा? दे बोल हमको।
हमारा मालक है तो हम है।
हाँ, अनाज दब गया हमारा, खाने को एक दाना नहीं है पेट में।